कुस्त्या जोडणाराचं फारच कौतुक आहे.
शिंदे सर घ्या अजून इकडे, इकडेच घ्या अजून कुस्ती तिकडे चालली.
म्हणून मगाशी सांगितलं, मी अनुभवानं बोललो, शंभरला शंभर जोडलं की मरणाची गोष्टी होते. पंचवीस वर्षाचा अभ्यास आहे, मी पाहिलेला आहे. काल जबरदस्त अशाच पद्धतीची नंबर एकची कुस्ती होती. सगळं मैदान चार तास लागला आणि त्यांच्या कुस्तीला सव्वा तास लागला, असं होतं. जबरदस्त कुस्ती आहे. बघा, ते पुन्हा अशीच आकडी लावण्याचा प्रयत्न केलेला होता. हर्षद सहज उभा आहे, तिथंच डाव आणि प्रतिडाव करण्याचा प्रयत्न आहे. सुंदर कुस्ती आहे, जबरदस्त पाठीव जाण्याचा प्रयत्न आहे. अरे बापरे, कसं बसवलं बघा, आता आकडे लावले. आता जरा पगड माती घाला. ए हे कुठे गेला संग्राम? इथे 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 माती आहे बघ, टाका दोघांच्या बी अंगावर. हा चला, समाधान झालं का संग्राम? हा <laughs> शाबास आहे. आणि हाताचा गोट्टा मानावरती ठेवतोय. परत एकदा हाताचा गोट्टा मानव ठेवलेला आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. सांगून टाका, डोळ्यात फक्त जाऊ नये. शाबास. पुन्हा पायाचा गोटणा ठेवला, हाताचा गोटणा पायाचा गोटणा मानावरती ठेवल्यानंतर या डावाचं नाव आहे घोटणा डाव. काय ताकद आहे मनकटामध्ये. दोन वर्षामध्ये पासष्ट किलोचं एकशे सत्तावीस किलो वजन केलं. काय प्रगती केली, काय कष्ट केलं, काय करंट पारा ढील धाडच ठेवलं. खालच्याची काय अवस्था झाल्या बघा. दोघांचं कौतुक आहे, जोडणाराचं कौतुक आहे. जबरदस्त कुस्ती आहे, पंचाचा निर्णय होणार आहे आणि कुस्ती पहा. बच गया, बच गया. त्यात वाचलेला आहे. पुन्हा एकदा पाठीव गेला, पुन्हा गोट्टा बांधला. आता मात्र कुस्ती पहा, अंग निसटाय लागलं. माती जरा टाका. सरपंच साहेब समाधान झालं का? कुस्ती पहा, दोन वेळा बचला.
शिंदे सर, इथंच लावा कुस्ती, नाही तिकडे पळते. ए चला चला.
खरं सांगतो, गावकरी बंधू आणि पंचक्रोशीत नाले टाळ्या वाजवून दोघांचं स्वागत करा. मरणाची कुस्ती केली, तीन मिनिटं कुस्ती करावी लागते, सतरा मिनिटं होऊन गेली. बारकी कुस्ती नाही, डोंगरा एवढी मोठी आहे. आणि अशा पैलवानांचं घुटणं तुम्हाला तर सोसतील का? तोंडातनं बिन मागणं बी चालू होईल असा घुटना डाव त्यांनी इतका जबरदस्त केला. दोघांनी अतिशय चांगली कुस्ती केलेली आहे. मरणाची कुस्ती, टाळ्या वाजवून स्वागत करा.
ते समोर घर आहे माहिती का त्या बिल्डिंग मध्ये?
हा हा, माहिती आहे की.
ते हे तो बिल्डिंग आहे. ते कोणाच्या घरात? हॅलो हॅलो, ते आपण लाईट विचारलेलं त्यांना सांग की जरा फोन करून ते पोरगा आले.